ऑक्सफोर्ड डिक्शनरीमध्ये सगळ्यात जो वर्ड आलाय तो ब्रेन रॉट.
हम्म.
ह्याच्यामध्ये आपण अननेसेसरी रील्स बघत राहतो, ज्या गोष्टीचा आपल्याला काही फायदा नाहीये, आणि मग झोपेत तुम्हाला ते ब्रेनला तुमच्या प्रून करायला लागतं. जी स्वप्न आपल्या साखर झोपेत पडतात ती आपल्याला लक्षात राहतात, किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही दचकून जागा होता ती लक्षात राहतात, पण जी गाढ झोपेतली असतात नॉन रेम स्लीपमधली ती लक्षात राहत नाही. तुम्ही लाईटचा शोध लावलाय तसा तुम्ही सूर्याचा शोध लावलाय. सूर्य जर तुमच्यासारखा उशिरा झोपायला लागला तर तुम्ही उशिरा झोपा, नाहीतर तुम्ही तो जसा मावळतो तसं मावळा, तो उगवतो तसं तुम्ही उठलं पाहिजे.
की नॅचरली आलेली झोप आणि ह्या गोळ्या घेऊन आलेली झोप अ, कोणत्याही पद्धतीने चालेल पण झोप आली पाहिजे असं आहे का? What would you recommend?
तुम्हाला डेफिनेटली तुमची झोप नॅचरली केव्हाही चांगली, गोळ्यांची शक्यतो नको, परंतु तुम्हाला नॅचरली झोप न येण्याची जी काही कारणं आहेत त्याचा तुम्ही योग्य शोध घेऊन त्याच्यावरती काम करून हळूहळू तुम्हाला नॅचरली झोप यायलाच हवी आहे.
नमस्कार, मी रीमा अमरापूरकर आणि सकाळचा पॉडकास्टमध्ये आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर सुजित जगताप. सुजित जगताप जे आहेत ना ते न्यूरोलॉजिस्ट आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपल्या सगळ्यांपुढे आजकाल यक्ष प्रश्न आहे झोपेचा, त्याच्यावर ते रिसर्च करतात आणि त्याचे ते स्पेशलिस्ट आहेत. सो सर, welcome to सकाळचा पॉडकास्ट.
नमस्कार.
<laughs> नमस्कार सर. मला सगळ्यात आधी तर मला अत्यंत एक बेसिक प्रश्न पडलेला आहे की आपण जे झोप ज्याला म्हणतो, हा, तर झोप म्हणजे नेमकं काय?
हां हां येस. झोप म्हणजे नेमकं काय? सुरुवातीला वाटलं तर झोप म्हणजे रिव्हर्सिबल अनकॉन्शियसनेस, म्हणजे तुम्ही काही वेळापुरते बेशुद्ध आहात. त्याच्यानंतर पुढची थेअरी आली की तुम्ही बेशुद्ध नाही आहात, तर तुमचे काही सिस्टम्स ह्या कमी कमी प्रमाणात काम करतात आणि तुम्ही जागसूद झोपता. म्हणजे तुम तुम्ही स्टिम्युलसला नॉर्मली दिवसा जो प्रतिसाद दिला असता तो आता प्रतिसाद देत नाही, तुम्ही झोपून जाता. केव्हा तरी मोठा आवाज झाला किंवा काय झालं तर त्यावेळेस तुम्ही जागे होता. त्यावेळेस म्हणजे तुम्ही शरीरानं झोपलेला असता, परंतु तुमचा मेंदू चालू असतो आणि त्याच्यात वेगवेगळ्या प्रक्रिया होत असतात. त्याचबरोबर दिवसभराचा तुमच्या शरीरानं जो ताण घेतलेला असतो, जसं तुमच्या हृदयानं, किडनीनं, लिव्हरनं, ते या रात्रीच्या वेळेत तुमचे जे बॉडीचे फंक्शन्स आहेत ते रिस्टोअर करतं. त्याचबरोबर दिवसभरात तुम्ही ज्या काही गोष्टी पाहिल्या, बघितल्या, तुम्हाला लक्षात ठेवायच्यात, त्या झोपेच्या वेळेस आपल्या मेंदूत साठवल्या जातात. नको त्या गोष्टी काढून टाकल्या जातात, त्याला आपण प्रुनिंग असं म्हणतो. त्यामुळे झोप आपल्यासाठी महत्वाची आहे आणि झोपेचे जे काम आहे ते महत्वाचं आहे.
Right right. मग आजकाल कारण आपण दिवसभर इतके स्टिम्युलेटेड असतो असं आपण म्हणू शकतो की रात्री झोप अनेकांना लागत नाही, हा, कारण ते विचार सतत डोक्यात सुरू असतात.
हां,
तर अ, अनेकांना अशी सवय आहे की म्युझिक फॉर स्लीप वगैरे असे जे म्युझिकचे हे असतात ते लावून ते झोपतात किंवा अ, गोष्टी ऐकत ऐकत झोपतात किंवा पॉडकास्ट ऐकत ऐकत झोपतात. सो हे किती योग्य आहे एक, आणि ते कसं काय म्हणजे ते गा म्युझिक ऐकता ऐकता झोप कशी काय लागते?
त्याला आपण म्युझिक थेरपी असं म्हणतो. ते music usually soothing music music असतं, त्याच्यामुळे त्याचा निश्चितच फायदा होतो. पॉडकास्टही तसंच आहे बऱ्यापैकी. जसं आपण पूर्वी अंगाईगीत गायचो, त्याच्यानंतर मुलांना गोष्टी सांगायचो आणि बऱ्याच वेळेस मग मुलं गोष्टी ऐकत ऐकत झोपी जातात. त्यामुळे तो एक चांगला हे प्रकार आहे. फक्त तुम्ही ते पॉडकास्ट ऐकताना झोपता हे ठीक आहे, म्युझिक ऐकून झोपता हे ठीक आहे, पण म्युझिक पाहत पाहत झोपायचा प्रयत्न करू नये.
हां.
म्हणजे तुमचा जवळपास एक दीड तास अगोदर तुमच्या सगळ्या स्क्रीन्स बंद असल्या पाहिजेत, हे महत्वाचं.
ओके. आम्ही दिवसभर काम करून मग आम्हाला असं वाटतं की आता आपण जरा डोकं रिकामं करूयात असं म्हणून आम्ही ते रील्स बघत राहतो. सो ते करू नये असं.
बरोबर आहे, कारण आता जस्ट तुम्ही दोन तीन दिवसापूर्वी न्यूज ऑक्सफोर्ड डिक्शनरीमध्ये सगळ्यात जो वर्ड आलाय तो ब्रेन रॉट.
हम्म.
ह्याच्यामध्ये आपण अननेसेसरी रील्स बघत राहतो, ज्या गोष्टीचा आपल्याला काही फायदा नाहीये, आणि मग झोपेत तुम्हाला ते ब्रेनला तुमच्या प्रून करायला लागतं. त्यामुळे तुम्ही तुझ्या त्याच्या अननेसेसरी तुमच्या ब्रेनचं काम वाढवताय.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही ते पाहण्यात तुमचा वेळ आणि मेंदूचे श्रम वाया घालवू नका.
हम्म. आणि अ, अनेकांना आज पार्शियल इन्सॉम्निया म्हणता येईल अशा प्रकारचं हे की झोपेत मध्येच एका पर्टिक्युलर वेळेला जाग येतेच येते आणि मग ते एक दीड तास तिथे पूर्ण जागृत अवस्थेत असतात आणि मग परत ते झोपतात आणि मग दुसऱ्या दिवशी उठतात. सो हा काय प्रकार आहे आणि हा आजकालच सुरू झालेला आहे असं मला वाटतं.
येस, आजकाल नाही तसे त्याला तीन प्रकारचे इन्सोमनिया म्हणतो. एक तर मला सुरुवातीला झोप लागत नाही, मग त्याला आपण ऑनसेट इन्सोमनिया म्हणतो. दुसरं म्हणजे मला झोप व्यवस्थित लागते पण सकाळी लवकर जाग येते, म्हणजे मी चारलाच जागा होतो आणि परत झोप लागत नाही, आणि त्याला आपण ऑफसेट इन्सोमनिया म्हणतो. आणि तिसरं म्हणजे मेंटेनन्स इन्सोमनिया, म्हणजे मध्येच जाग येते, परत झोप लागत नाही आणि परत मग झोप लागते.
हम्म.
तर याच्यासाठी तुम्हाला त्यानुसार को कोणत्या गोष्टींनी हा त्रास होतोय हे पाहायला पाहिजे. त्या म्हणजे तुम्हाला अँझायटी आहे, तुम्हाला स्ट्रेस आहे, तुम्ही ओव्हरवर्कड आहात, तुम्ही एक्सरसाइज नाही करत आहात, तुम्हाला सन एक्सपोजर नाही आहे, या सगळ्या गोष्टी आणि त्याचबरोबर तुमचा एक्सरसाइज, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यानुसार तुम्हाला आपल्याला उपचार पद्धती डिसाईड करता येते.
हम्म.
त्याचबरोबर तुमच्या होमिओस्टॅसिस म्हणजे तुमचं शेजारचं जे वातावरण आहे ते स्लीपिंगसाठी कंड्यूट आहे का, योग्य आहे का, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. माझ्या शेजारी कुठेतरी कारखाना आहे किंवा कुठेतरी भोंगा रोज चार वाजता वाजतोय तर बरोबर मला चार वाजता जाग येणार, मग माझी झोप मोड होणार, मग थोड्या वेळानंतर मला झोप लागणार.
बरोबर.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं.
म्हणजे काय झोपेसाठी योग्य असं वातावरण म्हणजे नेमकं काय करायचं?
झोपेसाठी योग्य वातावरण म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही एक दीड तास, जसं मी अगोदर सांगितलं की स्क्रीनचा वापर करू नका. तुमचं जेवण जे आहे ते जवळपास तीन तास अगोदर व्हायला पाहिजे आयडियली, जे बऱ्याच वेळेस पॉसिबल होत नाहीये. आपला झोपेचा जो जायचा वेळ आहे तो शक्यतो दहा ते सहा हा असला पाहिजे आणि तिथे तुमच्या रूममधला लाईट डिम लाईट्स असले पाहिजेत, आवाज जास्त नको आणि तुम्हाला हवं तर तुम्ही सुदिंग म्युझिक वापरू शकता. हे म्हणजे जे तुम्ही झोपेची जी काळजी घ्यायची, तुम्हाला तुमच्या वातावरणाची काळजी घ्यायची आणि पाहिजे तर तुम्ही अगोदर थोडंसं मेडिटेशन करा आणि हेवी एक्सरसाइज दोन ते तीन तास झोपेच्या पूर्वी करू नका, करू नका.
करू नका. ओके ओके बर बर आणि हे तर झालं की म्हणजे शरीर दमवा आणि रिलॅक्स करा आणि मग झोपा बेसिकली, राईट?
हे सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आहेत. येस, हा,
सो पण मला हे विचारायचं की काही जणांना ना फार स्वप्न पडतात. स्वप्न हे आपल्या बॉडीची हिलिंग टेक्निक आहे का काय आहे? म्हणजे I am really curious about that.
yes, very good question. हा पण त्याच्यामध्ये दोन स्कूल्स ऑफ थॉट आहेत. एक म्हणजे स्वप्न हे तुमचे ड्रीम किंवा ड्रीम्स किंवा ज्याला आपण हे म्हणतो की तुमच्या ज्या रिप्रेस फिलिंग्ज आहेत किंवा तुमच्या ज्या काही डिझायर आहेत आणि तुम्हाला जे काही अचीव करायचे ते त्याच्यामार्फत तुम्ही ते करू पाहताय एक. So that is a necessary part of your life. आणि दुसरं म्हणजे it is unnecessary, it does not have any correlation, म्हणजे त्याचा आणि तुमच्या आयुष्याचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे स्वप्न असणं हे चांगलं गोष्ट आहे आणि युजली स्वप्न आपल्याला जी गाढ स्लीप आहे, नॉन रेम स्लीप, त्याच्यामध्येच बऱ्यापैकी पडतात आणि बऱ्याच वेळेस ते आपल्याला लक्षातही राहत नाही.
हम्म. हम्म.
आणि जुन्या आपल्या पुराणात आणि याच्यात म्हटलंय की साक्षात्कार झाला, हे झाला, सो त्याचं जसं मी म्हटलं की पहिल्या थेरीमध्ये त्याचं कोरिलेशन आहे, तुम्हाला एक मार्ग दाखवला जातो.
हम्म. हम्म.
ठीक आहे, मी जागा झालो तिथं मला एक मूर्ती आहे असं मला सांगितलं, तिथं खणलं आणि मला मूर्ती सापडली, बरोबर.
सापडले. हम्म.
तर so it shows you the path असं आहे.
हम्म.
सो आपण त्याचा जसा अर्थ घेऊ तसं ते आहे.
बरोबर. पण मग जी स्वप्न लक्षात राहतात, असं बऱ्याचदा होतं की डिटेलमध्ये स्वप्न लक्षात राहतं आणि ते मोठ्याच्या मोठं असतं आणि बरीच माणसं असतात ते स्वप्नात, त्याचा काय सिग्निफिकन्स आहे?
हा हा येस. त्याचा सिग्निफिकन्स आता दोन प्रकारे हे करता येईल. आयदर तुम्ही ते फार ड्रीम म्हणजे तुम्ही त्या गोष्टीच्या प्रचंड मागे लागलात, त्याची पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन तुम्ही ते इमॅजिन करतात, असाही होऊ शकतो. किंवा तुम्हाला त्या गोष्टीतून वापर करून पुढे काहीतरी जायचंय असं तुम्ही हे करू शकता. आणि जी स्वप्न आपल्या साखर झोपेत पडतात ती आपल्याला लक्षात राहतात, किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही दचकून जागा होता ती लक्षात राहतात. पण जी गाढ झोपेतली असतात नॉन रेम स्लीप मधली ती लक्षात राहत नाही.
Right right. So sir, तुम्ही न्यूरोलॉजिस्ट आहात, तर मला हेही विचारायचं आहे की झोपेचं महत्व हे जसं तुम्ही म्हणालात की आतल्या आपल्या शारीरिक प्रक्रिया सगळ्या हील करण्यासाठी होतं, तसंच ब्रेन रिज्युविनेशन किंवा रिग्रोथ किंवा ह्याच्यासाठी पण त्याचा उपयोग होतो.
हो, ब्रेनसाठी झोप फार महत्वाची आहे, कारण तुमचे जे मेमरी जे आहे त्याचं रिस्टोरेशन हे झोपेमध्येच होतं.
हम्म.
त्याचबरोबर तुमचा जो मूड आहे, मूड स्विंग्स आहेत, हे सगळं तुम्हाला झोपेमुळेच होतं. जर एखादा व्यक्ती कंटिन्युअस जागा असेल तर तो चिडचिडा बनतो, त्याच्या कामात लक्ष राहत नाही, कॉन्सन्ट्रेशन होत नाही आणि विसरायला होतं.
हम्म.
त्यामुळे मेमरीसाठी सुद्धा स्लीप फार महत्वाची आहे. आणि जे लोक कमी झोपतात त्यांच्यामध्ये डिमेन्शिया लवकर येतो असंही होतं.
बर,
त्याचबरोबर न्यूरोलॉजिकली जर म्हणालं तर जे लोक कमी झोपतात किंवा जे झोपताना घोरतात आणि ज्यांना ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया असतो, त्यामुळे झोप व्यवस्थित होत नाही, त्यामुळे त्यांना हायपरटेन्शन होतं आणि हा एक मोठा रिस्क फॅक्टर आहे तुम्हाला स्ट्रोक आणि पॅरालिसिस व्हायचं.
बरोबर.
त्यामुळे ते पण ते सुद्धा जर तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्हाला साऊंड स्लीप घेणं, म्हणजे तुम्हाला डिमेन्शिया नको असेल, तुम्हाला स्ट्रोक नको असेल तर साऊंड स्लीप आणि करेक्ट ड्युरेशनची स्लीप म्हणजे सा कमीत कमी साडेसात ते आठ तासाची झोप आवश्यक आहे.
ओके. झोपेत अनेक जण बोलतात, राईट? किंवा असं बऱ्याचदा आपल्यालाही असं होतं की आपल्याला झोपेत आपल्याला खूप काही बोलायचं पण आपलं तोंडच उघडत नाही. हं. हा काय प्रकार आहे?
येस, आता त्याच्यात दोन गोष्टी आहेत, याला आम्ही पॅरासोमनी असं म्हणतो. तर त्याच्यामध्ये झोपेत चालणं आणि झोपेत बोलणं, झोपेत बोलण्याला सोमनलिकी म्हणतात आणि झोपेत चालण्याला सोमनाबुलिझम म्हणतात. तर काही लोक एस्पेशली लहान मुलांच्यामध्ये हा प्रकार कॉमनली दिसतो, पाच ते आठ या वयोगटात ते चालतात, काही ऍक्टिव्हिटीज करतात, दरवाजातून बाहेर जाऊ शकतात, त्यामुळे त्यांना इजाही होऊ शकते. त्याचबरोबर काही लोक त्यावेळेस खातात पण, त्याला स्लीप इटिंग डिसऑर्डर असेही काही वेळेस म्हटलं जातं.
बर.
तर हे लोकांमध्ये जेव्हा अँझायटी असते, स्ट्रेस असतो किंवा मुलांमध्ये काही कारणानं अजून वेगळं काही असेल तर त्याच्यामध्ये दिसतं. पण युजली जसं वय वाढतं तसं हे हळूहळू कमी होत जातं आणि तरुणपणात हे दिसत नाही. आणि बऱ्याच वेळेस ही फॅमिली हिस्ट्री असते, म्हणजे आई वडिलांपैकी कोणालाही तसं चालायचं किंवा याचं असतं. अशा वेळेस तुम्ही दरवाजाला लॉक लावलं पाहिजे किंवा तुम्ही जर तुम्हाला झोपेत जा चालायची सवय असेल आणि तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेला असाल आणि तिथून तुम्ही बाल्कनीतून उडी मारू शकता, अशाही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे त्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे.
हा.
बोलण्याचंही तसंच आहे, बरेच लोक दिवसभर जे काही केलं ते रात्री झोपेत बडबडतात.
हो.
माझा एक मित्र होता, तो आम्ही जेव्हा उन्हाळ्यात टेरेसवरती झोपायचो तेव्हा तो झोपेत बोलायचा, भरपूर बोलायचा. आणि मग त्यावेळेस काही वेळेस लोक असंबद्ध बडबडतात, काही वेळेस ते पार्शली अवेअर असतात, त्यावेळेस ते तुमच्या प्रश्नांना उत्तरही देतात.
रे देतात. हो.
हे जेव्हा त्याला सांगितलं तेव्हा तो परत एकटा रूम मध्ये जाऊन झोपायला लागला, कारण तुम्ही त्यात सिक्रेट्स पण येऊ शकतात असं होतं.
<laughs> सगळे सिक्रेट्स बाहेर.
आणि बऱ्याच वेळेस स्लीप वॉकिंग आणि याच्यामुळे तुमच्या पार्टनरलाही इजा होऊ शकते.
Right right right. मला अजून एक अत्यंत महत्वाचा प्रश्न हा विचारायचा आहे की झोप ही आपल्यासाठी इतकी आवश्यक आहे, तरीही आपल्याकडे असं काही जण म्हणतात की चार तासांची झोप मला पुरेशी होते वगैरे, याच्याबद्दल तुम्ही काय?
फार कमी आयडियली झोपेचं ड्युरेशन हे साडेसात ते आठ तास आहे. फार कमी लोकांना, म्हणजे less than a few percent people can tolerate, म्हणजे त्या लोकांना चार ते पाच तासाची झोप होऊ शकते. बाकीच्या लोकांनी त्याचा जर प्रयत्न केला की हा तीन चारच तास झोपतो, हा पाचच तास झोपतो, तर ते त्यांना पॉसिबल नाही आहे. ओव्हर the period म्हणजे हळूहळू तुमची स्लीप डेप्थ वाढत जाते, तुमचा कामातला परफॉर्मन्स कमी होत जातो, स्वभाव बदलतो, मूड स्विंग्स होतात आणि परत जसं म्हटलं की तुम्हाला लक्षात राहायला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे सात ते आठ तास झोप घेणं महत्वाचं आहे तुमच्या शारीरिक स्वास्थ्यासाठी आणि त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्यासाठी सुद्धा.
हम्म.
आणि आता जर विचारलं की मला दहा वर्षापूर्वी मी मायग्रेनचे किती पेशंट्स पाहत होतो आणि आता किती पेशंट पाहतो, तर त्यावेळेस आठवड्यातनं दोन तीन यायचे, आता दिवसाला कमीत कमी दोन तीन असतात.
आह, ओके.
आणि मला सगळ्यांना हेच सांगावं लागतं की तुमची झोप कमी होते. सगळ्यात महत्वाचे झोप, तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाऊ नका. तुम्ही लाईटचा शोध लावलाय तसा तुम्ही सूर्याचा शोध लावलाय. सूर्य जर तुमच्यासारखा उशिरा झोपायला लागला तर तुम्ही उशिरा झोपा, नाहीतर तुम्ही तो जसा मावळतो तसा मावळा, तो उगवतो तसा उग तुम्ही उठलं पाहिजे.
राईट, बरोबर. तसं आता सर तुम्ही मानसिक स्वास्थ्याबद्दल म्हणालात की ते आपल्या पूर्ण जीवनशैलीसाठी खूपच आवश्यक आहे झोप ही. तर अनेक जण त्यांना बीपीच्या गोळ्या असतात, अँझायटीच्या गोळ्या असतात वगैरे, आणि त्याच्यातून त्यांना झोप येते, राईट?
करेक्ट.
तर मला हे विचारायचं की नॅचरली आलेली झोप आणि ह्या गोळ्या घेऊन आलेली झोप अ, कोणत्याही पद्धतीने चालेल पण झोप आली पाहिजे असं आहे का? What would you recommend?
तुम्हाला डेफिनेटली तुमची झोप नॅचरली केव्हाही चांगली, गोळ्यांची शक्यतो नको, पण गरज असेल तर तुम्हाला गोळ्या घ्याव्याच लागतील. परंतु तुम्हाला नॅचरली झोप न येण्याची जी काही कारणं आहेत त्याचा तुम्ही योग्य शोध घेऊन त्याच्यावरती काम करून हळूहळू तुम्हाला नॅचरली झोप यायलाच हवी आहे.
म्हणजे नॅचरल झोप is the way.
Yes yes yes,
गोळ्या घेऊन आलेली झोप ही काही
उपयोगाची नाहीये लॉंग टर्म मध्ये.
ओके ओके सर तुम्ही रोज किती तास झोपता?
हा फार छान प्रश्न आहे.
<laughs>
मी कमी, मला पहिल्यांदा वाटायचं की मी कमी झोपू शकतो, पण नाही, मला कमीत कमी साडेपाच तास झोप लागते. कोविड नंतर, कोविड पूर्वी मी साडेदहा अकराला झोपायचो, आजकाल मी साडेनऊला झोपतो आणि मी साडेचार पाचला उठतो.
ओके.
त्याच्यानंतर रोज सकाळी मी एक्सरसाइज, म्हणजे मी जेव्हा इतरांना सांगण्यापूर्वी मी स्वतः करतो, त्याच्यामुळे मला रनिंगची आवड आहे, त्यामुळे रोज मी इथेच आता डी पी रोडवरती असतो, त्यामुळे रोज सकाळी कमीत कमी एक तास व्यायाम आणि तीस मिनिटं मेडिटेशन हे केलंच पाहिजे.
बर, ओके. मेडिटेशनचा झोप इम्प्रूव्ह होण्यामध्ये फायदा होतो का?
फार जास्त फायदा आहे मेडिटेशनचा झोप म्हणजे सुद्धा म्हणजे फार जास्त फायदा आहे. त्याच्यातून तुमचे बॉडीची स्ट्रेस लेवल कमी होते, एनर्जी इम्प्रूव्ह होते, मेमरी इम्प्रूव्ह इम्प्रूव्ह होते आणि झोपेसाठी फार छान फायदा होतो. आणि मला विपश्यनेच्या मुळे पण मेडिटेशनची जी सवय लागली त्याचा आणि झोपेसाठी फार फायदा होतो. बऱ्याच लोकांना मी बरेच लोक म्हणतात झोप येत नाही, झोप येत नाही. बाकी सगळ्याबरोबर मी सांगतो मेडिटेशन आणि तुम्ही पाहिजे तुमची जी अँझायटी आहे, स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी तुम्ही विपश्यनेचा सुद्धा विचार केला पाहिजे.
करेक्ट. सो डॉक्टर जगताप आपल्याला सांगतायत की आपण असं म्हणतो की सुखी जीवनाचं गमक हे कामामध्ये, कमिटमेंटमध्ये, प्रेमामध्ये, असे बरेच आपल्या सोयीनुसार आपण म्हणतो, पण ऍक्च्युली ते झोपेमध्ये आहे, कारण सिर सलामत तो पगडी पचास आणि त्याच्यासाठी आपल्याला झोप आवश्यक आहे. So thank you so much sir, तुम्ही आमच्याशी बोललात त्याच्यासाठी thank you.
Thank you.